आप आई बाहर आया. आसमान से खुदा ही जमीन पर देखता होगा, वही सोचता होगा वो चीज किसने बनाई. का जागतिक कुस्तीचे पैलवान कॅनडा गाजवले Canada. Welcome welcome welcome. Shriman Maharashtra Kesari Vijay Chaudhari माझ्या सन्मानाच्या मात्र कमिटीच्या आकड्यावरती पाहायला मिळाला आहे. महाराष्ट्रातील वादळी पैलवान, जळगाव जिल्हा चाळीसगाव तालुका, शेरों का शेर डीवायएसपी विजय चौधरी पुणे ग्रामीण. शबास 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 शबास. अशी ही व्यक्ती हो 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 हो. आसमान से खुदा ही जमीन पर देखता होगा, वही सोचता होगा वो चीज किसने बनाई. ट्रिपल महाराष्ट्र केसरी डीवायएसपी विजयभाऊ चौधरी मैदानावरती आलेला आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया, टाळ्याच्या गजरामध्ये. थोडी गर्दी साहेब ऐका, माणसं म्हणतात आम्हाला विजय चौधरी साहेबांना बघायचा. एक मिनिट मी विनंती करतो साहेबांना, आपण आकड्यावरती यावं. दुसरे ट्रिपल महाराष्ट्र केसरी डीवायएसपी कॅनडा जागतिक स्पर्धा ज्याने गाजवली पोलीस क्रमांक सन्माननीय डीवायएसपी ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी बाबा आकड्यावरती आलेले आहेत. हात वरती करा, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा म्हणजे टाळ्याच्या गजरामध्ये. शेरों का शेर आ गया. हे चंद्रमाचे अलांछन मार्तंड घेता पहिला आकाशातला चंद्रही लागू लावून साहेब तुम्हाला बघून किती देखना देखना पैलवान. हो कपाळात निघालं नाव पालत पडे घालावा अशी छाती सहा फुटाची आहे. कॅनडा गाजवून मुंबईच्या पावन मातीमध्ये आल्यानंतर वडिलांना डान्स केला हो, परत आले, वडिलांच्या पायाला हात लावला, नाशिक ढोल वाजत होता आणि बाप लेकाची गळाबद्ध होऊन महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. एका शिक्षकाचं पोरगं जळगाव जिल्ह्यामधलं चाळीसगाव तालुक्यातलं पुण्याला शिकायला आले. गव्हर्नमेंटचं भाडं भागाना म्हणून तालमीत राहिले. वयाच्या सोळाव्या वर्षी तालीम चालू केलेला पैलवान. मी ज्यांच्या कुस्त्या राहिल्या असे विजय चौधरी डीवायएसपी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा अशा तीन महाराष्ट्राच्या चॅम्पियन जगात हितावत होणार. हो. आणि अजून एक वैशिष्ट्य सांगू का? बेलापूरच्या तालमीत दोन महिने विजयभाऊ राहिले होते. ऐका, प्रसिद्धी आलीच नाही. युट्यूब चॅनल आलं, फेसबुक आलं, ट्विटर आलं, अलीकडे प्रकाश होत आला. पण त्यावेळेला इतकी प्रसिद्धी मात्र गोष्टीसाठी नव्हतं. पण त्यावेळेला अस्कम काजीला पाडलं आणि महाराष्ट्राला कळलं की.